नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक अशी लाल माठ बनवणार आहे. ही लाल माठाची भाजी घेतली बघा, एक पिंडी, भरपूर मोठी आहे ही पिंडी. आता ही स्वच्छ धुवून आपण निवडून घ्यायची, चिरून घ्यायची बारीक. चिरल्यानंतर स्वच्छ धुवून चाळणीमध्ये नितळा ठेवायची. पूर्ण पाणी नितळू द्यायचं. पाणी आता नितळा ठेवले मी, तवर कढई ठेवले गॅसवर तापायला. कढई गरम होते तवर आपण तेल होते 2 चमचे, मोठं 2 चमचे तेल ओतले. लसूण मी ठेचून घेतलेला घालूया. लसूण ठेचून घेऊन घातल्यामुळं भाजीला छान चव येते. एक 4 मिरच्या मी कट करून घेतल्या त्या ती घालूया. मिरची लसूण चांगला परतू द्यायचा. लसूण असा लाल कलर होस तर परतायचा. आणि लसूण खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदा आहे. भरपूर लसूण घातल्यानं भाजीला पण खूप छान टेस्ट येते. लसूण आता लालसर कलर झाला आहे आपला. 2 कांदा मी बारीक चिरून घेतल्या तर ती घालूया. कांदा घातल्यामुळे भाजीला पण चव जास्त येते अजून. आज आपण काय डाळ वापरत नाही, आज कांदा घालून ही भाजी बनवतोय लाल माठाची. पौष्टिक आहे, आपल्या शरीराला थंडावा देणारी ही भाजी आहे. आणि पित्त असलं तरी पित्त पण कमी होते ह्या भाजीनं. म्हणजे आठवड्यातनं एकदा दोनदा कधीतरी अशा भाज्या खायच्या, पालेभाज्या. आता स्वच्छ धुवून घेतलेली, नितळून घेतलेली आपण भाजी घालूया. भाजी व्यवस्थित परतून घेऊया आपण. भाजी जास्त असल्यामुळे एकाच उलटण्याने येत नाही, म्हणून दोन घेऊन आपण परतून घेणार आहे, हलवून घ्यायची. आता जास्त आहे पण परत कमी होते परतल्यानंतर. आणि जास्त काय ह्या भाजीला लागत पण नाही. अगदी 1 चमचा आपण दाण्याचा कूट वापरणार आहे. आता नवीन तर मुलींना ही भाजी काय आहे ती माहिती पण नाही, लाल माठ म्हणजे काय भाजी असते ती. पण ही भाजी चवीला खूप छान लागते. चवीपुरतं मीठ घालूया आपण. मीठ घालून नंतर अजून एक हलवून घेऊया, सगळीकडे मीठ लागलं पाहिजे भाजीला. आता 1 चमचा दाण्याचा कूट घालायचा. परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
पालकची सुकी भाजी मी बनवली, व्हिडिओ टाकला तर खूप जणांना आवडला हा व्हिडिओ, भरपूर प्रतिसाद दिला. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच आपले व्हिडिओ बघत राहा. मी असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते रेसिपी. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, परत एकदा हलवून घ्यायचं. मधोमध चेक करत राहायचं, भाजी आपली मग कडेला पण लागणार नाही. शिजली का पण बघूया आपण. तर भाजी आपली आता शिजली आहे. थोडंसं पाणी आपण आटू द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली लाल माठ तयार झाल्या, लाल माठाची भाजी. तुम्ही चपातीबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकताय. जर डब्याला दिली तर छान लागते ही भाजी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. बघा, वरून थोडी कोथिंबीर घालूया डेकोरेशनसाठी, दिसायला मस्त दिसते. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.